नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं pancha mukhi mhadev या चॅनलवरती. मी तुम्हाला मागं सांगितलं होतं की मी वालाची शेंगा लावल्या, त्याने दाखवल्या, आता उगलंय. मी तुम्हाला ते झाड दाखवते. हे बघा, हे वालाचं झाड आहे, असं आहे. हे बघा, असं आहे. एवढे झाले ते 20-25 दिवसाचे झाले आता. आज आम्ही त्याला ड्रिचिंग करतोय. ड्रिचिंगमध्ये मॅग्नेशियम नायट्रेट घेतलेलं आहे आणि अजून रेमेडी घेतलेलं आहे. हे बघा, हे रेमेडी आहे आणि हे मॅग्नेशियम नायट्रेट, हे मॅग्नेशियम नायट्रेट आहे. तर मॅग्नेशियम नायट्रेट ना झाडं पटपट वाढवतं, मुळी चालवतं पटपट. आणि हे रेमेडीज आहे ना, हे बुरशीपासून बचाव करतं. हे बघा, आता आम्ही ना टिपडं भरले, दादू टिपडं भरतोय. हे बघा, टिपडं भरतोय. आता आम्हाला त्याच्यात औषध टाकायचे. औषध कालू. हे बघा, दादू औषध वततोय बादलीमध्ये. मॅग्नेशियम नायट्रेट वतलं आता. कालव व्यवस्थित. ते इतक्यात तर पाणी होऊन जातं त्याचं आलं. गार आहे का? गार आहे.
मग
रेमेडी वतू राहिला. कसं आहे दाखव ना. ते दिसत नाही, वाऱ्यानं ते वारं खूप चालू आहे. देऊ तुला तेवढं करा. वारच खूप चालू आहे. ते राहू दे बाजूला, हे ओतून घ्या तर. लाव त्याच्या खाली. नाही तर टिपड्यात बुडव ना त्याच्यापेक्षा. टिपड्यात टिपड्यात बुडव त्याच्यापेक्षा. हे बघा, असा कलर झाला. बघू रे थांब बाजू. फेस कुठं होतं त्याचा ना, हलव थोडंसं. बघा, असा कलर झाला. पाण्यात ओतला का आणखीनच हे होतं. काढ काढ, झालं ना, पकडलं ना. पिवळा कलर झालाय आता. चल, भात झालं, चल. होत भात, हात पुढं त्याच्या वत आता. हे बघा, आता कलर चेंज होईल. टाकून द्या आता. हे विस्कळ. हे बघा, असं कलर झाला आता. हे बघा, पोपटी कलर झाला तयार त्याचा आला आता.
हे बघा. आता हे बादलीत काढून घ्यायचं एक बादली. चला थोड्या वेळानं ड्रिचिंग कशी करते दाखवते तुम्हाला. मी झेंडू दाखवते. आम्ही झेंडू लावलेले. तर चल दादू चल ना. इथं पपईचं झाड आहे, पपई आलेलं आहे त्याला. इथं ऊस आहे आणि हे बघा इकडं समोर झेंडू लावलेला आहे. इकडं मका आहे, छोटी आहे अजून ती. हे बघा हे झेंडू लावलेलं आहे, झेंडूचे झाड आहे. झेंडू लागले का रे? झेंडू लागले त्याला. आता बारीक बारीक कळ्या आहे बघ. हे बघ बारीक कळी इथं. हे बघा इथं फुल आलेलं आहे. तिकडं मोठं आहे ना, म्हणजे आताशी सुरुवात होती त्यांना. नको तूच नको. हे बघा अजून बारीक बारीक कळ्या एकदम. हे बघा, हे बघा हे काली. हे बघा कुठे मोठे असे झाले कुठं. हे बघा एक फुल असं एवढं झालंय. ते आता आम्ही उद्या गणपती बाप्पाला नेणार आहे. पहिलंच फुल आहे, गणपती बाप्पाला नेणार आहे उद्या. चला हे बघा, हे बघा हे काय म्हणते याला, काय म्हणते याला, चवळी. हे बघा ही चवळी आलेली याला. मिरच्या लावलेल्या आहे खाली. हे बघा हे तूर आहे, हे भेंडीचे झाड आहे आणि इकडे एक वालाचं झाड आहे. हे बघा त्या वालाचे फुलं फुलं आलेले आहे त्याला. शेंगा पण आलेले आहे. हे बघ छोटे छोटे आहे अजून. हे बघा इथं वांग्याचं झाड आहे. हे वांग्याचं झाड आहे. आणि याला काय म्हणतो दादू? आबईचे झाड आहे. हे बघ या आबईच्या शेंगा येतात त्याला. हे त्याचं झाड आहे. दादू इथून हळू आहे बरं का. इथं ना खूप मोठे मोठे बिळ केलेले. हे बघा हे शेवग्याचं झाड आहे. हे बघा शेवग्याचं झाड, त्याला फुलं लागले, दिसत नाही ते व्हाईट कलरचे म्हणून. शेवग्याचे झाड आहे बघा, अशी पान आहे.
ते बघा, आंब्याचे झाडं लावलेले, हे केळीचं झाड लावलेलं आहे. बघा केळी, मागे एक केळी आली होती, त्याला केळं येऊन गेले, आम्ही तोडले, खाल्ले. आता छोटे छोटे झाडं आहे, अजून 1-1.5 महिन्यानं येतील त्यांना पण केळं, तेव्हा मग मी दाखवल तुम्हाला परत केवढ्या फण्या आल्या केळ्यांच्या. हे बघा, इथं पपईचं झाड आहे. हे बघा, पपया आलेलं आहे त्याला. तर ड्रिचिंग कशी करते तुम्हाला दाखवतो आता. म्हणजे गल्ली होती. हा, ही वाली टाकायची राहिली. घे. हे बघा, आता हे झाड आहे. टक. बघा, असं होतं चालायचं. घे पुढं. घे पुढं, चल. असं. ते त्यांचे वतून होतं झाडांवरती नको वतू, चालून जात बुडाला वत. हे बघ, इथं छोटं एकदम, हे बघ. इथं वत. थोडं जास्त वत ना, कमी कमी होऊ राहिलं याला, कमी झालं थोडं. ते तोंडांवरती नको वतू. वत वत, खाली वत बाजूला. चल पटपट टाकून. त्यांच्यात तो याच्यावर नको वातू ना, जळून जाते ना. और फटफट. तर अशी ड्रिचिंग करतात. मित्रांनो, कसं वाटला व्हिडिओ ते नक्की कळवा. तर आम्हाला जेवायला जायचं, भूक लागली आहे. दीदी स्वयंपाक करत होती. देवतून चल पटकन. आणि बाकीची ड्रिचिंग आता आम्ही नंतर करणार आहे जेवण झाल्यावरती, कारण आम्हाला परत औषध पण मारायचं आहे ना. औषध कसं मारतात ते पण दाखवतो आम्ही तुम्हाला, आणि कोणचं औषध मारायचं आहे ते पण सांगतो, आणि कशासाठी मारायचं हे पण सांगतो तुम्हाला, ते पुढच्या ब्लॉगला सांगतो. चला तर मग जेवण करायला. आज आम्ही बनवली मेथीची भाजी, मस्त बाजरीच्या भाकरी आहे. या जेवायला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय बाय. हाताने.